नमस्कार, मी वसंत आपटे, आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, गेल्या आठवड्याभरामध्ये नेपाळ या आपल्या शेजारी देशामध्ये जो झुंडशाहीचा प्रकार घडला तसाच प्रकार त्याच्या आधीच्या काळामध्ये श्रीलंकेत झाला होता आणि मला वाटते वर्ष दीड वर्षापूर्वी बांगलादेशमध्येही झाला होता. आता कदाचित बातम्या येतात त्यावरून फ्रान्समध्येही तसाच दंगा सुरू झाला आहे, कदाचित पाकिस्तानमध्ये होऊ शकतो असे अंदाज आहेत. एकदम सगळीकडनं लाट आल्यासारखी माणसं रस्त्यावर येतात, त्यात तरुण असतात, घोषणा होतात, हाणामाऱ्या होतात आणि शासकीय मालमत्तेचा, आपल्याच देशाच्या मालमत्तेचा प्रचंड विध्वंस हे झाल्यानंतर सत्तापालट. आता याच्यामध्ये काही अमेरिकेसारख्या बड्या राष्ट्रांचा हात आहे का? ते हल्ली जे म्हणतात आतून पोखरून काढायचं आणि त्याच्यानुसार ते सगळं घडवून आणायचं, असं एक डीप स्टेट या नावाचं प्रकरण हल्लीच्या काळामध्ये खूप बोकाळलं असं दिसतंय. आणि त्यामुळं आपल्याला हवी तशी राजवट घडवून आणायची असा ह्या बड्या राष्ट्रांचा काही हेतू असतो आणि तसा प्रचार करून आतल्या बाजूनं पोखरून योग्य ते घडवून आणायचं, म्हणजे त्यांना योग्य ते, योग्य असत नाही ते, पण त्यांना हवं तशी राजवट घडवून आणायची आणि त्या देशाला दुबळं करायचं, असं एक प्रकरण. आता याच्यामधला जर झुंडशाहीचा प्रकार एक बघितला तर तो नेपाळमध्ये जो घडला गेल्या तीन चार दिवस आपण बघितलं, आजच तिथे शक्यता आहे की त्या सुशीला कार्की नावाच्या आजीबाई किंवा आत्याबाई असल्यासारख्या ज्या एक सुप्रीम कोर्टाच्या तिथल्या जज आहेत त्या बहुतेक शपथ घेतील आज उद्या एवढ्यात असं दिसतंय. आणि त्या बऱ्याचशा भारताला जवळच्या वाटाव्यात असं ते व्यक्तिमत्व दिसतंय. एकूणात नेपाळमधली राजवट जी आधीची कम्युनिस्ट राजवट होती ती सरळ सरळ चीन किंवा रशिया बाजूला झुकलेली आणि भारताच्या विरोधातच असल्यापैकी होती. म्हणजे त्या जे पदच्युत झालेले आहेत ते पंतप्रधान जाता जाता एक पत्र देऊन गेलेत आणि त्याच्यामध्ये भारताला बऱ्यापैकी त्यांनी दुगाण्या झाडलेल्या आहेत. आता ह्या प्रकारचे उद्योग सगळ्याच देशामध्ये हेरगिरीचे म्हणा किंवा त्या राष्ट्रांना दुबळं करण्याचे म्हणा चालत असतात. भारताच्या सभोवती जी छोटी राष्ट्र खरं तर पूर्वीच्या भरतखंडातूनच बाजूला झालेली आहेत ती सगळी अशांत आहेत आणि ती अशांत करणं हा एक भाग आंतरराष्ट्रीय मुत्सद्देगिरीचा म्हणा किंवा राजकीयदृष्ट्या म्हणा हा चालू असतो. त्याचं कारण शेजारी बाजारी जर दुबळे राहिले किंवा भांडकुदळ झाले किंवा उद्ध्वंसक झाले तर त्या देशाला म्हणजे भारताला आपोआपच तिकडे जास्त लक्ष पुरवावं लागतं आणि त्यांचं लक्ष विकासावरून किंवा चांगल्या घडामोडीवरून, विधायकतेवरून ते दुर्लक्ष होतं आणि भारतासारखा देशही मग आपोआपच दुबळा होतो. अशासाठी ही घडवून आणली जातात घडामोडी असंही दिसतंय. परंतु ह्या घडल्यानंतर आपल्याकडले जे महान विचारवंत ज्यांना म्हणूया, मग त्याच्यामध्ये काँग्रेसमधले काही आहेत ते संदेश पसरवायला लागलेत, संजय राऊत तर उघडच म्हणायला लागलेत, ते संजय सिंहही बडबडायला लागलेत, अखिलेश यादव तर काय सगळ्यात पुढंच आहेत. आणि ह्या सगळ्यांना असं वाटतंय की नेपाळसारखंच भारतातही घडणं काही फार अवघड नाही, भारत ही त्याच दिशेनं चालला आहे वगैरे असे त्यांचे काही बडबडायचं जे आहे चालू तंत्र त्यांचं ते बडबडायला लागलेत. आता मला असं वाटायला लागलं की इथं नेपाळ होईल हा यांचा काही अभ्यास सांगतोय का यांची तशी इच्छा आहे, एवढाच त्याच्यामध्ये प्रश्न आहे. कदाचित त्यांची इच्छा असू शकेल की त्यामध्ये मोदींना पळवून लावावं, भारतीय जनता पार्टीचं राज्य उद्ध्वस्त व्हावं, त्यांनी निघून जावं, त्यांचे खून खराबा व्हावा, असल्या काही इच्छा त्यांच्या असू शकतात, नाही असं नाही. पण ज्या घटनेची एरवी हे लोक मोठी मिजास बाळगत असतात त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार ही झुंडशाही ही मान्य आहे काय? जर त्यांना वाटत असेल भारतामध्ये असं होऊ शकेल तर ते रोखण्यासाठी त्यांनी आपल्या वाचेला आणि वर्तणुकीला लगाम घातला पाहिजे. त्याच्या उलट हे पकवायचंच बघायला लागलेत. म्हणजे जर कुठं बंदी घातली, नियम घातले, कायदा घातला, अडथळे घातले तर हे लोक ते न जुमानता ते ओलांडू पाहतायत आणि झुंडगिरी करू पाहतायत. म्हणजे परवा दिल्लीमध्ये त्यांनी जो मोर्चा काढला इलेक्शन कमिशनवरती, त्यावेळेला हे अखिलेश सिंह हे ते बॅरिकेड्स किंवा अडथळे जे लोखंडी उभे केलेले असतात ते चढवून त्याच्यावरून उड्या मारून जायला पाहत होते. आता ही काय घटना आहे का सांगा? मान्य घटनेला मान्य असणं हे आहे. कायद्यानं जर तुम्हाला तिथं अडथळे निर्माण केले, तुम्ही तिथं पुढं जाऊ नये म्हणून, तर ते ओलांडून उड्या मारून तुम्ही पलीकडे चाललात म्हणजे हा घटना भंगच नव्हे काय सरळ सरळ? किंवा काल परवाच्या घटनेमध्ये ते संजय सिंह काश्मीरमध्ये अब्दुल्लांना भेटायला गेले आणि फारुख अब्दुल्ला हे काही मान्यवर आहेत, आम्ही काय त्याच्याबद्दल म्हणत नाही आहे, परंतु त्यांना भेटू द्यायचं का नाही हा शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. पण ते गेट बंद असलेले त्या गेटवर चढून ते संजय सिंह उड्या मारून जायला पाहायला लागले. हे जर घटनेचं पालन असेल तर मग ही झुंडशाही ते म्हणतात तशी होऊ शकते, कारण तेच त्यामध्ये पुढं जात आहेत असं दिसतंय. आणि ती जर झुंडशाही झाली तर ते खापर ह्या भारतातल्या आत्ताच्या सरकारवर न फोडता ह्या अशा उपद्रवी लोकांवर फोडावं लागेल, हे तरी लोकांनी समजून घेतलं पाहिजे. काल परवामध्ये आपल्याकडं मराठा आंदोलन झालं आणि मुंबईमध्ये लाखो लोक घुसले. आता हे काही त्यांनी परवानगी दिलेली नव्हती, परंतु ते घुसले.
ओबीसीनी तसंच प्रकरण सुरू केलं आहे. इकडं लिंगायतानी वेगळा धर्म आमचा आहे त्याला मान्यता द्या म्हणून आंदोलन सुरू केलं. असं जर आंदोलन ह्या प्रकारानं झुंडशाहीनं सुरू झालं तर मग पार्लमेंटची किंवा विधिमंडळाची किंवा तथाकथित अगदी ग्रामपंचायत स्तरावरून लोकशाही पद्धतीनं घटनेनं जी आखून दिलेली चौकट आहे ती मोडायचंच एकदा ठरवल्यानंतर मग काही सोपं आहे ना प्रश्न. झुंडीनं उ उद्ध्वस्त करायचं, लष्कराला दाद द्यायची नाही, पोलिसाला दाद द्यायची नाही, नासधूस करायची, आगी लावत फिरायचं आणि मग म्हणायचं आम्ही घटना मान्य आम्हाला आहे आणि घटनेचे हे मारेकरी आहेत. मारेकरी कोण ते उघड दिसतंय ना. म्हणजे झुंडच करायची असेल तर त्यांची इच्छा बरोबर आहे की नेपाळसारखं भारतामध्ये घडू शकतं, यांनीच पेटवल्यानंतर होऊ शकेल ना. अरे पण ते होऊ नये म्हणून काळजी तुम्ही वाहायला पाहिजे. त्याच्यानुसार तुम्ही पार्लमेंट चालवा आणि काय करा, विधायक पद्धतीनं आंदोलनं करा. पण हे न करता ह्यांनी घटनेनं दिलेली जी स्वातंत्र्य आहेत ती पायदळी तुडवून त्याचे उलटे अर्थ लावायला जर सुरुवात केली तर हे काही बरं नाही. आणि हे लोक जर पेटवापेटवी अशा पद्धतीनं करायची असतील तर भारत इतक्या सहजी दाद देणार नाही. म्हणजे काही लोकांनी तसं म्हटलं की भारतामध्ये नेपाळ घडू शकतो, त्यावर एका भाजपवाल्यांनीच म्हटलं खासदारानं की घडू शकेलही, पण तिथं हे जे लोक बडबडत आहेत, मग ते राहुल गांधी असतील, संजय सिंग असतील किंवा ते संजय राऊत असतील, हे जे बडबडत आहेत यांना पळवून लावलं जाईल. खरं म्हणजे या पद्धतीनं त्यांनाही पळवून लावलं जाऊ नये, पण वेळच आली तर शेवटी काय होणार ना, पोलीस गोळीबार, ते तिथं नेपाळमध्ये तीस लोक मेले, इथंही ते प्रकरण होऊ शकेल. पण ह्या टोकाला आपला देश जाणार आहे का, या परिस्थितीला आलेला का, याचा थोडा तरी त्यांनी विचार करायला पाहिजे होता. अहो इतकं सोपं आहे का ते सांगा. भारतामध्ये इतकी अवस्था नाही आहे. ज्यांना कळतंय त्यांना ही अवस्था वाटत नाही आहे, पण ज्यांना कळतच नाही आहे आणि वेड पांघरून पेडगावला जाऊन झुंडशाही करायचीच असेल त्यांच्या मनामध्ये, म्हणजे नेपाळसारखं होऊ शकेल हा त्यांच्या परिस्थितीचा अभ्यास सांगत नाही आहे, तर त्यांची इच्छा ते व्यक्त करत असावेत असं मला वाटायला लागलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य घटनेनं दिलं आहे याचा अर्थ वाटेल ते बरळणं नव्हे. संचार स्वातंत्र्य दिलं आहे म्हणजे अडथळे मोडून ओलांडून पलीकडं जाणं आणि धुडगूस घालणं याला संचार स्वातंत्र्य म्हणत नाहीत. माहिती आपल्याला एखादी जर पाहिजे असेल तर त्याची गुप्तता असते आणि गोपनीयतेची शपथ ज्या लोकांनी घेतलेली असते त्यांच्यावरही काही बंधनं असतात. त्यामुळं प्रत्येक माहिती तुम्हाला सांगितलेली तुम्ही जाऊन तिथं घेऊ शकता, विचारू शकता. परंतु अशी जर माहिती सगळ्यांसमोर उघड करायची म्हटलं तर जाईल ना तिथं. समानता हे स्वातंत्र्य आहे आपल्याला दिलेलं, सर्व समान आहेत. पण सर्व समान याचा अर्थ पंतप्रधानाला तुम्ही वाटेल तसं बोलायचं आणि त्याला आपल्या बरोबरीनं वागवायचं असं होत नाही. उद्या राष्ट्रपतींनाही तुम्ही तसं म्हणायला लागाल. राष्ट्रपती असोत, पंतप्रधान असोत, जिल्ह्याचा कलेक्टर असो किंवा तलाठी असो, ह्या सरकारी व्यवस्था आहेत आणि त्याचा सन्मान, त्या खुर्च्यांचा सन्मान ठेवला गेलाच पाहिजे. तिथं समानता नसते. नागरिकाची समानता तलाठ्याच्या खुर्चीशी नाही. तलाठ्याची खुर्ची ही वरती आहे, तो जनतेचा सेवक आहे याच्याबद्दल वाद नाही, पण सेवकानं सेवकासारखं काम करायचं असेल तर जनतेनंही आपल्या मालकीच्या दृष्टीनं त्या सेवकाचा सन्मान ठेवला पाहिजे. जगण्याचा अधिकार आम्हाला घटनेनं दिलेला आहे, याचा अर्थ उत्तम जगण्याचा अधिकार दिलेला आहे, सहजोपरी आनंदानं जगण्याचा अधिकार आहे तो. कसं तरी करून कंगाल होऊन उद्याला ह्या लोकांच्या तावडीत सापडून चारी बाजूनं आग पेटलेली असताना तिथं आम्ही जिवंत राहण्याचा उपयोग काय ना? हा जगण्याचा अधिकार घटनेनं दिलेला नाही आहे. त्यामुळे ह्या प्रत्येकावरती घटनात्मक उपाय करण्याचंही स्वातंत्र्य ह्या व्यवस्थेला दिलेलं असतं. आणि तो उपाय म्हणून जर उद्या गोळीबार करायची पाळी आली, ज जसं ते तीस लोक मारले गेले नेपाळमध्ये तशी ही पाळी आली तर हे बडबडणारे लोक आहेत ना ते पार लपून बसतील, ते पुढं जाणार नाहीत. मरणारे लोक तुमच्या माझ्यासारखे सामान्य लागतील. आणि म्हणून हे होता कामा नये. विचार स्वातंत्र्य याचा अर्थ दुष्ट प्रचार आणि दुष्ट विचार प्रसवायचं स्वातंत्र्य नाही आहे. आपल्या पद्धतीनं योग्य अयोग्य ठरवण्याचं विचार स्वातंत्र्य आहे ते. आणि म्हणून इथं जर तुम्ही नेपाळसारखं होईल असं म्हणत असाल तर नेपाळची परिस्थिती इथं यायला सहज सोपं नाही आहे. किंबहुना आता नेपाळमध्येही शांतता नांदल्यानंतर लवकरच ते राष्ट्रसुद्धा शहाणं होईल, घटना मान्य करेल आणि तिथंही कायद्याचा एक अंमल हा चांगला निर्माण होईल अशी आपण आशा करूया. कारण त्या नवीन झालेल्या तात्पुरत्या का असेनात, पण त्या ज्या पंतप्रधान झालेल्या बाई आहेत सुशीला कार्की, ह्याही तशा विचार करणाऱ्या असणार. आणि नाही म्हणलं तरी भारतानं आजच्या परिस्थितीत थोडा सुस्कारा टाकायला हरकत नाही, कारण त्या एकतर अतिशय प्रगल्भ आहेत, स्वतः न्यायाधीश आहेत, याचा अर्थ त्यांना कायदा घटना सगळ्याचं ज्ञान आहे आणि नाही म्हणलं तरी अनुभवी प्रशासन व्यवस्था जाणणाऱ्या अशा असल्यामुळं भारताला भारतातच त्या शिकलेल्या आहेत बनारस हिंदू विद्यापीठामध्ये, आणि त्यामुळं भारताबद्दल त्यांना ओढ आहे, त्यांनी आधीच जाहीर केलं होतं. परंतु तरीसुद्धा भारताच्या आहारी जावं किंवा भारताच्या कच्छपी लागावं असं अजिबात कोणी म्हटलेलं नाही. परंतु उपद्रव जो आहे नेपाळमध्ये माजलेला, तो जो बेरा बेरोजगारीमुळं असेल किंवा भ्रष्टाचारामुळं असेल, तो कमी झाला तर नेपाळ नक्कीच शांत होईल. आणि भारताला एक शांत राष्ट्र आजपर्यंत नेपाळ म्हणून सापडलेलं होतं, नशिबानं दिलेलं होतं, ते तसंच शांत राष्ट्र भारताच्याशी उत्तम संबंध ठेवणारं लाभेल हेही खरं आहे. म्हणून भारताचा नेपाळ व्हायचा असेल तर तो शांततेचा, घटना मानणारा, सभ्य असाच असला पाहिजे. नेपाळ हे हिंदू राष्ट्र होईल का नाही याबद्दल नाही, भारत हेही नाही आहे आणि होण्याचं कारणही नाही. पण ते सरसंघचालकांनी कधी जर उच्चार केला तर तो हे लोक घोकत बसतात. पण त्यांनी असं म्हटलेलं होतं की भारत हे हिंदू राष्ट्र होईल, पण ते मुसलमानांना टाळून नाही होणार, मुसलमानांसह होईल, सर्व धर्मांच्या सह होईल. हे लक्षात घेऊन त्यांच्यावरती टीका करणाऱ्यांनी करावी. वाटेल तसं भकत जाणं आणि भारताचा नेपाळ व्हायला अवघड नाही वगैरे म्हण सांगणं झालंच तर तुमची ती इच्छा असेल कदाचित, परंतु प्रत्यक्षात तसं होणार नाही. काँग्रेसवाल्यांनी असेल अगर आणि कोणी उपद्रवी लोकांनी असेल अशा प्रकारचे संदेश पसरवणं आणि उद्याला ही परिस्थिती स्फोटक बनवणं हे जर उद्योग करायचे असतील तर आपल्या घटनेनं दिलेल्या व्यवस्थापनेच्या आणि प्रशासनाच्या स्वातंत्र्यानुसार त्याच्यावरती वेळच्या वेळी कारवाई व्हावी. हे असलं बडबडणं आणि असले संदेश पसरवणं हे घातक ठरेल एवढंच तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांना वाटतंय. इथं ती परिस्थिती उद्भवणार नाहीत, कारण इथं तुमच्या माझ्यासारखे काही विचारी आणि समंजस शांतता इच्छिणारे लोक आहेत. उपद्रवी लोकांचं इथं काही चालणार नाही अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करूया आणि त्यांचा बंदोबस्त करण्याचं आवाहन आपण, त्याला बळी न पडण्याचं आवाहन आपण एकमेकाला करूया. मला वाटतं तुम्हालाही हा विचार पटेल. अवश्य त्याच्या प्रसार करा, प्रचार करा, तुमच्या ग्रुप्सवर पाठवा, लाईक करा आणि त्याला सबस्क्राईब करा, सर्वतोपरी मदत करा. हे विचार पसरत जायला पाहिजेत अशी माझी स्वतःची भावना आहे. धन्यवाद.